दहिवडी शहरात आज पहाटे एका किराणा मालाच्या दुकानाला भीषण आग लागली. या आगीमध्ये दुकान बेचिराख होऊन गेलं. दहिवडी शहराच्या मध्यवर्ती असणाऱ्या मुख्य बाजारपेठेच्या बाजारपटांगणासमोर मोहनशेठ गुलाबचंद गांधी यांचं फार पूर्वीपासूनचं किराणा मालाचं दुकान आहे. आज पहाटे या दुकानामध्ये धूर आणि आग येऊ लागल्याचे काही ग्रामस्थांनी पाहिलं. ग्रामस्थांनी आसपासच्या लोकांसह प्रशासनाला कळवण्याची भूमिका पार पाडली. त्यानंतर प्रशासनाच्या वतीनं तहसीलदार विकास आहेर आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी घटनास्थळी धाव घेऊन या आगीचं रौद्ररूप पाहिलं. त्यानंतर आग विझवण्यासाठी आगीचे बंब आणि अनेक ग्रामस्थांनी ही आग विझवण्यासाठी मदतशील आणि प्रयत्न केले. या आगीमध्ये हे दुकान जळून बेचिराख झालं असून लाखो रुपयांचं नुकसान या आगीमध्ये झालेलं आहे.
आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील, दहिवडी.